यामध्ये कटिंग पेस्टिंगचं सुद्धाही वर्क आहे आणि त्यासोबतच इथे जरकन डायमंडचं सुद्धाही वर्क तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही साडीचा जो लुक आहे किती सुंदर असा लुक तुम्हाला भेटून जाणार आहे. तर मंडळी, तुमच्या शॉपमध्ये हे कलेक्शन जेव्हा तुम्ही ऍड ऑन कराल ना, नक्की लिहून घ्या की तुमच्याकडे कस्टमरांची लाईन लागणार आहे. आणि जर तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय तर तिग्झा फॅशन सोबत जुळून तुम्ही वीस ते पंचवीस हजार रुपयाचे अमाऊंट लावून सुद्धा घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करू शकता. तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ, जेव्हा तुम्ही तिग्झा फॅशन हब सोबत जुळून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करतात आणि सहा महिन्यानंतर ती व्हरायटी तुमची विकली जात नाहीये, तर सेट वाईज आणि जय शिवराय.
जय महाराष्ट्र मंडळी.
तर मंडळी, फेस्टिव्ह सीझन मध्ये जर नवरात्रीसाठी जर कलेक्शन हवे असेल तेही साड्यांमध्ये, तर तिग्झा फॅशन हब तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अप्रतिम साड्यांचं कलेक्शन. आर्टिकलची आपण गोष्ट करूया तर इथे तुम्ही बघू शकता हा जो आर्टिकल आहे टोटली तुम्हाला फॅन्डी सिल्क वरती आर्टिकल अवेलेबल होत आहे आणि यामध्ये स्पेशली गोल्डन जरीचं वर्क इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि जी कुयरींची डिझाईन बघायला भेटते ना, त्यामध्ये तुम्हाला कटिंग पेस्टिंगचं सुद्धाही वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही कटिंग पेस्टिंगचं जे वर्क केलेलं आहे की ते एकदम फिनिशिंग वाईज तुम्हाला बघायला भेटतंय आणि त्यासोबतच थ्रेड वर्कचं सुद्धाही काम इथे बघायला भेटून जाणार आहे. सेट वाईज कलेक्शन परचेस करावं लागणार आहे बरं का, सिंगल पीस बिलकुल पण आम्ही डील करत नाही. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर भाई हे आहे ब्लॅक ब्युटी, म्हणजे की ब्लॅक कलर तर सगळ्यांनाच आवडतं. तुम्ही इथे बघू शकता याचं जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर अगदी तुम्हाला जॉर्जेट मटेरियल वरती हा आर्टिकल अवेलेबल होतोय आणि तेही सॉफ्ट मटेरियल. बाकी तुम्ही इथे बघू शकता जाल वर्कचं प्रॉपरली काम केलेलं आहे आणि त्यासोबतच यामध्ये कटिंग पेस्टिंगचं सुद्धाही वर्क आहे आणि त्यासोबतच इथे जरकन डायमंडचं सुद्धाही वर्क तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही साडीचा जो लुक आहे किती सुंदर असा लुक तुम्हाला भेटून जाणार आहे. तर मंडळी, तुमच्या शॉपमध्ये हे कलेक्शन जेव्हा तुम्ही ऍड ऑन कराल ना, नक्की लिहून घ्या की तुमच्याकडे कस्टमरांची लाईन लागणार आहे. आणि जर तुमचा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय तर तिग्झा फॅशन सोबत जुळून तुम्ही वीस ते पंचवीस हजार रुपयाचे अमाऊंट लावून सुद्धा घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करू शकता. तुमच्या माहितीसाठी सांगून देऊ, जेव्हा तुम्ही तिग्झा फॅशन हब सोबत जुळून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करतात आणि सहा महिन्यानंतर ती व्हरायटी तुमची विकली जात नाहीये, तर सेट वाईज असेल तर तिग्झा फॅशन हब तुमची जी व्हरायटी विकली नाही जाते त्यांना एक्सचेंज करून तुम्हाला नवीन दुसरा माल सुद्धा प्रोव्हाइड केला जाणार आहे. आणि मंडळी, प्रॉपर पद्धतीने तुम्हाला सपोर्ट केला जातो की तुम्ही कोणत्या आर्टिकलच्या मागे किती पर्सेंट मार्जिन ठेवलं पाहिजे किंवा तुमचा एरिया कसा आहे तर एरिया वाईज तुम्हाला कसं कलेक्शन ऍड ऑन केलं पाहिजे, जे बाकी दुकानदार असतात त्यांच्यासोबत कसं कॉम्पिटिशन केलं पाहिजे, ही सगळी काही माहिती तुम्हाला आमची टीम प्रोव्हाइड करते. आणि जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल किंवा अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर कंपनी रिलेटेड इन्फॉर्मेशन आमची टीम तुम्हाला देणार आहे. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तिग्झा फॅशन हब कुठे लोकेटेड आहे तर सुरतमध्ये आल्यानंतर तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकतात किंवा तुम्ही इतक्या लांब नाही येऊ शकत आहे तर व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धाही आम्ही प्रोव्हाइड करतो, ज्यावरती तुम्ही हे सगळं काही कलेक्शन आरामात बघू शकतात मंडळी. आणि नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर नवरात्री आहे आणि रेड किंवा ग्रीन किंवा येलो कलर विकला जाणार नाही तर असं कधी होणारच नाही मंडळी. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही इथे बघू शकतात की येलो कलर मध्ये सुद्धा ही एकदम सुंदर असा आर्टिकल आम्ही तुमच्यासाठी कन्वर्ट केलेला आहे आणि तोही जाल वर्क सोबत आणि गोल्डन जरीचा वर्क सोबत. टोटली विविंग कॉन्सेप्ट असतात. तुम्ही इथे बघू शकता प्रॉपर फिनिशिंग वाईज तुम्हाला हे कलेक्शन भेटून जातं, तेही मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. आणि मी तुम्हाला सांगून देऊ की चारशे नव्याण्णव रुपयापासून तर चार हजार पर्यंतचं कलेक्शन फक्त एका छत खाली भेटते. तर आहे ना सोपं? डायरेक्टली या आणि सुरतला आल्यानंतर तिग्जा फॅशन हबला व्हिजिट द्यायला विसरू नका. बाकी तर तुम्हाला इथे साड्यांमध्ये अप्रतिम असं कलेक्शन बघायला भेटूनच जाणार आहे. काही कलेक्शन तुम्ही डेली व्हिडिओ मध्ये बघत असाल किंवा येणाऱ्या व्हिडिओची जर तुम्हाला लिंक हवी असेल किंवा कलेक्शन हवं असेल ना, तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे मी जे कलेक्शनसाठी व्हिडिओ बनवते त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याच मोबाईलवरती येणार आहे मंडळी. तर आजचं कलेक्शन कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.